नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मिरचीची भजी. तर इथे मी शेंगदाण्याचा कूट भरून चटपटीत अशी मिरचीची भजी बनवली आहे. तर भजी बनवण्यासाठी सुरुवात करूया. मिरचीची भजी बनवण्यासाठी इथे मी अशी जाळ बघून मिरची घेतली आहे. तर पाव किलो एवढी ही मिरची आहे. आता मिरची आपण धुवून घेऊयात. तर इथे मी मिरची धुवून घेतली, पाणी निथळून घेतलं. आता मिरची मस्त पुसून घेतली आणि आता मिरची आपण आतमध्ये चीर टाकून असं चिरून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी अशी ही मिरची कट केली आहे. तर असं मी एका बाजूने पोटातून चिरून घेतली मिरची आणि मिरचीचं जे बी आहे ते काढून घेतलं. तर ह्या पद्धतीने मी सर्व मिरचींचं असं पोटातील बी काढून घेतलं. बी असलं तर फार तिखट लागते मिरची. आता सर्व मिरचीमधून बी काढून घेतलं. आता एका ताटात मी दीड ते दोन चमचा एवढं आमचूर पावडर घेतलं आहे. आता मिरचीला आपण आमचूर पावडर असं लावून घेऊयात. तर त्याआधी यामध्ये थोडंसं मीठ टाकूयात. तर इथे मी दोन चिमूट एवढं मीठ टाकून घेतलं. मिक्स करून घेऊया आणि सर्व मिरचीला आमचूर पावडर लावून घेऊयात. आमचूर पावडरमुळे काय होतं की मिरचीचा जो झणझणीतपणा आहे तो थोडासा कमी होऊन जातो. तर या पद्धतीने मी मिरचीमध्ये असं आमचूर पावडर लावून घेतलं. या मिरच्या थोड्याशा तिखट आहेत. तर आता सर्व मिरचींना या पद्धतीने असं आमचूर पावडर मी लावून घेत आहे. तर हे पहा असं. तर आता सर्व मिरच्या या पद्धतीने आमचूर पावडर लावून घेतलं. आता गॅसवर तवा ठेवून घेतला. यामध्ये टाकूया मिरची. काही ठिकाणी मिरचीच्या भजीचा वरचा जो बेसनाचा भाग आहे तो तळलेला असतो आणि आतमध्ये मिरची कच्चीच राहते आणि एकदम कडक लागते. मग मिरचीची भजी खाल्ली जात नाही, फार तिखट लागतं. तर म्हणून काय करायचं, थोडीशी मिरची तव्यावर अशी भाजून घ्यायची, थोडंसं मीठ टाकायचं आणि मग नंतर थोडंसं तेल टाकायचं. तर थोडंसंच एक दोन ते तीन मिनटासाठी या मिरच्या अशा तेलात आणि मिठात थोड्याशा भाजून घ्यायच्या. इथे मिरची भाजताना आपल्याला तेल आणि मीठ किंचितच वापरायचं आहे. आणि आता मिरची आपल्याला मध्यम आचेवर अशी उलटपालट करून भाजून घ्यायची. म्हणजे मिरची जास्त जाळायची नाही आहे किंवा जास्त डाग नाही पाडायचे आहेत. तर अशी थोडीशी जिथे वाटतंय तिथे मिरची अशी उलटपालट करून भाजून घ्यायची. आता मिरची थोड्याशा भाजल्या गेल्यात. मिरची आता काढून घेऊयात.
तर एका प्लेटमध्ये मिरची सर्व काढून घेते. त्यानंतर एका प्लेटमध्ये मी अर्धी वाटी एवढं शेंगदाण्याचा कूट घेतला. आता यात टाकूया ठेचलेले जिरे आणि लसूण. त्यानंतर टाकूया अर्धा चमचा एवढी मिरची पूड. लाल तिखटाचं प्रमाण थोडंसं तुम्ही वाढवू शकता जर मिरची तिखट नसेल तर, किंवा थोडंसं कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि त्याचबरोबर थोडीशी हळद आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर यावर टाकूया थोडंसं तेल आणि हा सर्व जो मसाला आहे हे सारण मिक्स करून घेऊया. सर्व मिक्स केल्यानंतर हे सारण आपण मिरचीमध्ये भरून घेऊयात. तर इथे मी सर्व सारण मिक्स करून घेतलं. आता मिरचीचं घेऊयात. आता मिरचीत हे सारण भरूयात. तर अशी मिरची घेतली की जो चिरलेला भाग होता तो असा उघडायचा आणि त्यात हे सारण थोडंसं प्रेस करून आपल्याला शेवटपर्यंत हे सारण असं भरायचं आहे. तर सारण थोडं थोडं करून शेवटपर्यंत आपल्याला थोडंसं दाबून भरायचं आहे. तर सर्व भरल्यानंतर थोडंसं हे बंद करायचं आहे असं. आता दुसरी मिरची घेऊया. तर त्याच पद्धतीने सारण थोडं थोडं करून यात दाबून आपल्याला सारण भरायचं आहे. हे पहा. आणि सर्व भरल्यानंतर पुन्हा मिरची प्रेस करून बंद करून द्यायची. हे पहा. तर याच पद्धतीने सर्व मिरच्या आपण इथे भरून घेऊयात. मिरची जर जास्त तिखट नसेल तर मिरचीमधील बी नाही काढलं तरी चालेल. तर इथे सर्व मिरच्या मी अशा या भरून घेतल्यात. पुढची प्रोसेस पाहूया. तर एका भांड्यात मी इथे चणा डाळीचं पीठ घेतलंय, बेसन पीठ. तर इथे अर्धी वाटी एवढं बेसन घेतलं. यात चवीनुसार मीठ टाकूया. त्यानंतर टाकूया यामध्ये दोन चिमूट एवढी हळद, त्याचबरोबर पाव चमचा भरून मिरची पूड आणि सोबतच हातावर क्रश करून घेतलेला ओवा. आता हे सर्व कोरडंच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर सोडा आपण बेसन भिजवून झाल्यानंतर टाकूया. आता थोडं थोडं पाणी करून यात बेसन पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता थोडं थोडं पाणी करून मी असं हे बेसन भिजवून घेतलं. आता पुन्हा यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि हे पहा या पद्धतीने मी हे बेसन भिजवून घेतलं आहे. थोडंसं घट्टसरच ठेवायचं, जास्त पातळही नाही. तर मी यात सोडाही घालून घेतला.
आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, त्यात तेल गरम करून घेतलं तळण्यासाठी. आता बेसन पिठात मिरची अशी ही बुडवायची आणि मिरचीला सर्व बाजूने बेसन लावून घ्यायचं आणि मग आता तेलात सोडूया. तर मिरची एक एक करून आपण तेलात सोडून घेऊयात. गॅस मी मध्यम आचेवर केला आहे. तर मिरची आपल्याला दोन मिनिटांनी चिमट्यानी उचलून आपल्याला काढायची आहे झाऱ्यामध्ये आणि तेल सर्व निथळून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. तर अशी चिमट्याने आपल्याला उलटपालट करून घेतली मी आणि चिमट्यानेच फ्राय करून सर्व तेल आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि असं चाळणीमध्ये टाकून सर्व तेल निथळून मग मिरची गरमागरम सर्व करायची. इथे मी सर्व मिरची तळून घेतली. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी मिरचीची भजी तळली गेली आहे, कुठेही मिरची फुटली नाही आहे. ही मिरचीची भजी तुम्ही टोमॅटो सॉस सोबतही खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.